जेवणासोबत आपल्याला काहीतरी झणझणीत असं तोंडी लावण्यासाठी हवंच असतं. तर आज मी इथे मस्त असं वर्षभर टिकणारं लिंबू आणि मिरचीचं झणझणीत असं लोणचं बनवते आहे. त्यासाठी इथे मी पाव किलो हिरवी मिरची घेतली आहे आणि पाव किलो लिंबू घेतलेले आहेत. या दोन्हीमधलं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती केलं तरी चालेल. लिंबू जास्ती घेतला आणि मिरची कमी केली किंवा मिरची जास्ती घेतली आणि लिंबू कमी केला तरी चालेल. हे मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता हे आपल्याला एका छान कोरड्या कापडांनी पुसून घ्यायचं आहे. पूर्ण हे लिंबू कोरडे करून घ्यायचे आहेत, अजिबात ओलसर राहता कामा नये. एका कोरड्या नॅपकिननी मी हे सगळे लिंबू पुसून घेतलेत. आता ही जी मिरची आहे ही पण आपल्याला छान पुसून घ्यायची आहे. मिरचीच्या लोणच्यासाठी जी आपण मिरची विकत आणतो ती अजिबात खराब झालेली घ्यायची नाही, अगदी फ्रेश असली पाहिजे, सुकलेली नसली पाहिजे, त्याचा देठ कुठेही सडलेला नसला पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे अगदी चांगली निवडून यासाठी आपल्याला मिरची घ्यायची आहे. मिरची पण एकदम छान कोरडी अशी करून घ्यायची आहे. एक एक मिरची मी अशी पूर्ण पुसून घेते, म्हणजे ती छान कोरडी होईल. पुसून घेतलेली लिंबू मिरची आपल्याला एका कोरड्या कापडावरती पसरवायची आहे आणि थोडीशी फॅन खाली आपल्याला पूर्ण सुकवून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये अजिबात ओलसरपणा राहणार नाही. मिरची आणि लिंबू थोडंसं सुकवून घेते मी, तोपर्यंत इथे लोणच्यासाठीचा फ्रेश मसाला मी इथे बनवते आहे. त्यासाठी इथे मी 1 चमचा धणे घेतलेले आहेत. रोजच्या वापरातला आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याच चमच्याच्या प्रमाणाने सगळं साहित्य मी इथे घेतलेले आहे. त्याच चमच्याने आपल्याला 2 चमचे मोहरी घ्यायची आहे. गॅस अगदी आपल्याला लो हीटवरती ठेवायचं आहे. कढई पण मी खूप जास्त गरम केलेली नाही आहे. बडीशेप घालायची आहे, 2 चमचे घालायची आहे, पण मी सुरुवातीला 1 चमचा घातला आहे आणि नंतर 1 चमचा घातला आहे. 1 चमचा आत्ता मी इथे बडीशेप घालते आहे. 1 चमचा जिरे घातलेले आहेत, साधे जिरे. हे सगळं भाजून घेते मी. आता अजून 1 चमचा मला बडीशेप घालायची होती, पण सुरुवातीला ते माझ्या लक्षात आलं नाही, त्यामुळे नंतर मी इथे अजून 1 चमचा बडीशेप घातली आहे. आता हे सगळं आपल्याला अगदी लो हीटवरती भाजून घ्यायचं आहे, जास्ती लालसर करायचा नाही आहे. तुम्हाला बडीशेप आवडत नसेल तर 1 चमचा फक्त घातली तरी चालेल. लोणच्यासाठी कुठलीही तयारी करत असताना त्यामध्ये कुठलाही ओलसर हात नाही लागला पाहिजे, ओलसर चमचा लागला नाही पाहिजे, एवढी काळजी घ्यायची. मसाले व्यवस्थित भाजल्यानंतर गॅस मी बंद केला आणि त्यामध्ये पाव चमचा मेथीदाणे घातलेत. मेथीदाणे आपल्याला गॅस बंद केल्यानंतर कढई जी गरम असते त्यामध्ये घालायचे. मेथ्या जास्त भाजायच्या नाही, नाहीतर त्याची कडवट चव लागते. आता हे सगळे मसाले मी पूर्ण थंड करून घेते. मसाले थंड होत आहेत तोपर्यंत इथे मिरच्या आपल्या पूर्ण कोरड्या झाल्यात. याचे मी आता देठ काढून घेतलेले आहेत.
मिरची आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. मिरची कट करण्यासाठी जी आपण सुरी वापरतोय ती पण कोरडी असली पाहिजे. मधून अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. पूर्ण कट करायची नाही, अगदी हलकीशी लाईन मारून घ्यायची आहे मध्ये, म्हणजे त्यामध्ये मसाला जाऊन हे मिरचीचं लोणचं पटकन मुरतं आणि त्यामध्ये आतपर्यंत मसाला जातो, मसाला व्यवस्थित लागला जातो. हे बघा, या पद्धतीने मी इथे ही मिरची कट करून घेतलेली आहे. खूप जास्त नाही, अगदी फक्त एक लाईन मारली आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मिरच्यांचे तुकडे छोटे मोठे जसे पाहिजे तसे तुम्ही हे कट करून घेऊ शकता. सगळ्या मिरच्या मी इथे कट करून घेतल्यात. आता लिंबू कट करायचं आहे. तर लोणच्यासाठी जो आपण लिंबू वापरतो तो पातळ सालीचा असला पाहिजे, म्हणजे तो पटकन मुरतो. आत्ता पहिल्यांदा मी याच्या फक्त 2 फोडी करून घेते, कारण यामधल्या आपल्याला बिया पूर्ण काढून टाकायच्या आहेत, कारण या बियामुळे लोणचं कडवट होतं. त्यामुळे सगळ्या बिया यामधल्या व्यवस्थित अशा मी इथे काढून घेते. बिया या सगळ्या काढल्यानंतर आता याच्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत. एका लिंबाच्या मी इथे 8 फोडी कट करून घेते. हवं तर तुम्ही मोठ्या फोडी पण यामध्ये ठेवू शकता. 3 मोठ्या फोडी मी अशाच बाजूला ठेवल्यात, त्यातला आपल्याला रस लागणार आहे त्यामुळे मोठ्या फोडी तशाच ठेवल्यात. लिंबू आणि मिरची मी आता एकत्र करून घेते. आता यामध्ये ज्या आपण मोठ्या फोडी बाजूला ठेवल्या होत्या त्यातला लिंबाचा रस आपल्याला यामध्ये घालायचा आहे. मोठ्या मोठ्या 3 फोडींचा रस मी यामध्ये घातलाय. आता एका बाजूला जो आपण मसाला बनवला होता तो मसाला इथे पूर्ण थंड झालाय, हे मी आता बारीक करून घेते. हा जो बारीक केलेला मसाला आहे त्याचा सुवास अप्रतिम असा येतोय. बाहेरून कुठलाही मसाला विकत आणण्याची गरज नाहीये, घरच्या घरी आपण हा मसाला बनवलाय. आता कढईमध्ये आपल्याला 3 चमचे मीठ गरम करून घ्यायचं आहे. जे बाकीचं साहित्य घेण्यासाठी जो चमचा आपण वापरला तोच चमचा मी इथे घेतलेला आहे. हलकंसं मीठ गरम करून घ्यायचं आहे, कारण मिठामध्ये देखील ओलसरपणा असतो किंवा मॉइश्चर असतं, ते निघून जाण्यासाठी थोडंसं मीठ गरम करून ते मी पूर्ण थंड करून मग या लिंबू मिरचीमध्ये घालायचं आहे. थंड झाल्यानंतर 1 चमचा हळद घालायची आहे, बनवलेला फ्रेश मसाला घालायचा आहे. एका बाजूला मी 0.75 कप तेल हे गरम व्हायला ठेवते. तेल अगदी छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी हा जो आपण मसाला सगळा घातला आहे, मीठ मसाले, हे सगळं छान असं मिक्स करून घेते. मिरचीला लिंबूला हे सगळं लागलं गेलं पाहिजे. यामध्ये आपण लिंबाचा रस देखील घातला आहे, त्यामुळे याला अजून थोडंसं पाणी सुटेल. एका बाजूला इथे आता तेल छान कडकडीत गरम झालं आहे. यामध्ये मी अगदी थोडासा हिंग टाकून बघतेय. तेल व्यवस्थित गरम झालं आहे हे चेक करण्यासाठी थोडासा मी हिंग टाकला. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चिमट फक्त मी हिंग घालतेय आणि याचा मी आता गॅस बंद करतेय. गॅस बंद केल्यानंतर हे जे तेल आहे ते पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे.
लिंबाच्या रसामुळे आणि मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटलं आहे. हे थोडंसं आता ओलसर झालं आहे. परत एकदा मी मिक्स करून घेतलं हे. शेवटी आता यामध्ये आपल्याला हे पूर्ण थंड झालेलं तेल घालायचं आहे. अजिबात गरम तेल घालायचं नाही. व्यवस्थित थंड झालं की हे सगळं तेल मी यामध्ये घालते. तेल तुम्हाला हवं असेल तर अजून थोडं जास्ती घातलं तरी चालेल. हे सगळं व्यवस्थित पुसून मी यामध्ये तेल घातलं आहे. आता हे सगळं छान असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मीठ, मसाले, तेल याला सगळं लागलं गेलं पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता हे आपल्याला भरून ठेवायचं आहे. हे लगेच खाण्यासाठी तयार नाही आहे. याला मुरायला एक 6 ते 7 दिवस लागतात. तर एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये आपल्याला हे लोणचं एअरटाईट असं भरून ठेवायचं आहे. बरणी अजिबात आतून ओलसर राहता कामा नये. धुवून ती स्वच्छ उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता, म्हणजे ते आतून पूर्ण कोरडी होईल. अशा पद्धतीने हे लोणचं यामध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. लोणच्यासाठी प्लास्टिकची बरणी वापरू नका, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं, जास्ती टिकत नाही. लोणचं मुरेपर्यंत आपल्याला रोज ते एका कोरड्या चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. काही वेळेस त्यामध्ये जो मसाला आहे तो तळाला जाऊन बसू शकतो. हे व्यवस्थित मिक्स केल्यामुळे सगळ्या फोडींना छान असा मसाला लागला जाईल आणि हे लोणचं लवकर मुरेल. कसं वाटलं हे वर्षभर टिकणारं लिंबू मिरचीचं झणझणीत लोणचं? कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.